राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोक भोपतराव, कार्याध्यक्ष, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भूषण सूर्यकांत पाटील, कार्याध्यक्ष, खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
अलिबाग चौल नाका रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त. अलिबाग ते चौल नाका दरम्यानचा मुख्य रस्ता खराब अवस्थेत असून या मार्गावर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिकांना रोजच्या प्रवासात गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याचा वापर शाळकरी विद्यार्थी, कामगार, रुग्णवाहिका, ST बस आणि खाजगी वाहनांकडून मोठ्या प्रमाणावर होतो. मात्र सध्या खड्ड्यांमुळे प्रवास करताना अपघाताची भीती कायम आहे. या रस्त्यावर अनेक दुचाकीस्वारांना घसरून दुखापती झाल्याच्या घटना घडल्या असून रुग्ण आणि वयोवृद्ध व्यक्तींना रुग्णालयात पोहोचवणे देखील धोकादायक ठरते आहे. स्थानिक नागरिकांच्या मते प्रशासनाने वेळोवेळी तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही. रस्त्याची डागडुजी त्वरित न केल्यास नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित प्रशासनाने 8 दिवसांच्या आत खड्ड्यांची तातडीने डागडुजी करून रस्त्याची योग्य दुरुस्ती करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. Pramila Joshi, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.